लावली. कडाडला संभाजी राजा, अरे आमच्याच वाटेवरून आमच्याशीच वाटमारी करणाऱ्याची त्याच्या वाटेवर जाऊन वाट लावल्याशिवाय आमच्या वाटेवर परतत नाही आम्ही. बस, तलवारीच्या टोकावर भाकरी भाजतात मराठे, तुला भाजायला वेळ नाही लागणार. आणि बघता बघता भाजत सुटले. त्या दगीनं औरंगजेब हैराण झाला. अरे काय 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 करावं? मग कोणीतरी औरंगजेबाला सल्ला दिला, हुजूर, मराठों की जान उनके गढ़ किलों में, पहले गढ़ किले ले लेते, मराठे खुद ब खुद आएंगे, घुटने टेकते हमारे सामने. बहुत खूब, हे बात सच है. आणि त्याने विचारलं, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द ले आ सकता है? तरसला होता विजयासाठी औरंगजेब, तरसला होता. विचारतोय, ऐसा कौन सा किला है जो जल्द से जल्द ले आ सकता है, जल्द से जल्द ले आ सकता है? नाही म्हणजे पहिल्याच घासाला खडा लागायला नको, मुहूर्ताचा नारळ पटकन फुटू द्या, असा काहीतरी किल्ला काढा. मग एकाने सांगितलं, हुजूर, एक किल्ला आहे नाशिक जिल्ह्यातला, दिंडोरी पासून अगं 10 मैलावर असणारा. प्रभू श्रीराम जिथं विश्रांतीसाठी जायचे त्यांची सेज तिथं आहे, म्हणून त्या किल्ल्याचं नाव पडलं रामसेज. हुजूर, छोटासा किल्ला आहे आणि मराठे अवघे 600 हुजूर. तोफखाना कुछ नहीं हुजूर, बजमिया कुछ नहीं हुजूर, कौन जाएगा? आणि उभा राहिला शाबुद्दीन खान, हुजूर, हम जाएंगे. कितने दिनों में ले किला? कितने दिन? हुजूर, एक दिन काफी है. आज गया, कल किला लेके आया, बस बात खत्म. औरंगजेब म्हणाला, बहुत खूब. 10,000ची फौज दिली, जाओ जाओ, हमें रामसेज चाहिए. आणि विजयाची खबर ऐकायला औरंगजेब आतुरला. निघाला, निघाला शाबुद्दीन खान, वेढा टाकला रामसेजला. अरे अफाट सेना सागर, मराठ्यांच्या अवघे 600 मावळे भरणं बघतोय आणि प्रचंड तोफा, बारूद, बजमिया अफाट. आणि बघता बघता शाबुद्दीन वेढा लावला, मोर्चे लावले आणि आदेश दिला, एल्गार. आणि निघाली मोगली फौज, निघाली, निघाली रामसेजवर. वेसरून पुढं पुढं फार निम्म्यापर्यंत पोचली. आमच्या मराठ्यांच्या हालचालींना प्रतिकार. शाबुद्दीन खानाला वाटलं न लढताच किल्ला देतात वाटतं. मोठ्या उत्साहाने चला गेले लोक, चला चला चला. सर टप्प्यात आलं तसे मराठे सावध झाले. किल्लेदारांची इशात घुमली. मराठे उभे राहिले, हातातला गोफणा धरला, दगडं भरली, सुटली दगडं, धना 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 धना, धाड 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 दगडं आपटू लागली. पत्थरांची बौछार नुसती. त्या घायाने झालं. शाबुद्दीनचं सैन्य पाटला पाहिला पळत सुटलं. त्या शाबुद्दीनच्या मस्तकावर दगड बसलेला. ती जखम दाबीत शाबुद्दीन म्हणाला, कैसे है मराठे, पत्थरों से खेलते हैं. एका दिवसात किल्ला घेतो म्हटलेला फतेह खान, तो शाबुद्दीन खान रात्री खलबत खान्यात जखमा शेकत बसला. क्या किया जाए अब? त्याचा एक सरदार होता मोठा, त्याने युक्ती काढली. हुजूर, ऐसा करते. बोलो. नाही, आपण काल काल चालत चालत गेलो, मग दगड डोक्यावर बसली, मग उद्या चालत चालत नको जायला, मग सरपटत सरपटत जाऊ. म्हणजे दगड आले तरी वरनं जातील, आपल्याला लागणार नाही. मोठी नामी कल्पना फतेह खानला पटली. ऐसा ही करेंगे. दुसऱ्या दिवशी सैन्य निघालं, निघालं रामसेजवर.
कोणी डोकं वर करायला तयार नाही. चुकून डोकं वर करायचं, डोक्याला दगड बसायचं, डोक्याला ताप नको, बघ खाली, चल पुढं. सर सर करत निघाले, निघाले रामशेजवर. आता जवळजवळ किल्ल्यावर पोहोचणारच. शाहबुद्दीन आरडला, ले लिया, चलो आगे. जसे सरपटणारे सैन्य टप्प्यात आलं, तसे मराठे सावध झाले. रात्रभर तटबंदीस राहून मोठमोठ्या दगडी शिळा गोळा करून ठेवलेल्या. त्या दगडी शिळा दिल्या नुसतं ढकलून, गडगडाट करत शिळा सुटल्या खाली. सरपटणाऱ्या प्राण्यांना कायमचं सरपटणारं करून मग तळात जाऊन थांबल्या. शाहबुद्दीन फरफडत राहिला, क्या किया जाए अब? त्याने स्वतःच्या तोफखाना प्रमुखाला बोलवलं. टाको तोपे किले पर. तोपों से कितने पल में आएगा किल्ला? हुजूर, 2 घंटे की बात है खाली बस. 2 तासात किल्ला तुमच्या पायावर ठेवतो. आणि बघता बघता तोफखाना प्रमुखाने तोफा लावल्या. रात्र झाली. आता उद्या युद्धाला सुरुवात होईल. मुघल शांत झोपले, पण नेमके मराठे 1:30 वाजता बाहेर पडले. 1:30 वाजता बाहेर पडले, सरळ शाबुद्दीनच्या छावणीत घुसले. सरा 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 कापाकापी केली. सगळा कल्लोळ हल्ला कल्लोळ माजला. मुघल जागं व्हायच्यात मराठे परत गायब. छापा छापा, मराठों का छापा. नींद उडाली मुघलांची. शाबुद्दीन फडफडत राहिला. सकाळ झाली. तोफखाना प्रमुख पुढे गेला. तोफेला बत्ती लावणार, वरनं धाड धाड करत तोफेचा गोळा आला शेजारी धडामधूम. तसा तोफखाना प्रमुख म्हणाला, पीछे लो, तोपे पीछे लो. मुघलांचा तोफ मारा सुरू व्हायच्या आधीच मराठ्यांचा तोफ मारा. शाबुद्दीन म्हणाला, क्या हुआ? हुजूर, काही होत नाही हुजूर. आपले तोफा पुढे नेल्या तर मराठ्यांचे गोळे अंगावर, तोफा मागे नेल्या ती आपले गोळे पोचणार. पण तुम्ही तर म्हटले मराठ्यांकडे तोफा नाहीत, तोफा नाहीत म्हटलेलं ना मराठ्यांकडं. हुजूर, मराठ्यांकडे तोफा नाहीत तर डोकं तर आहे. म्हणजे हुजूर, महाराजांनी लाकडाच्या तोफा तयार केल्या, त्याला जनावराचं कातडं लावलं आतनं. ठीक आहे, तोफ आहे की साधी सुधी नाही हुजूर तोफ. आपल्या 10 तोफांना एक तोफ भारी आहे त्यांची. ठीक आहे, तोफा तयार केल्या, पण गोळे, तोफ गोळे कुठनं आणले त्यांनी? हुजूर, मग मराठी रात्री कशाला आलते? हे तोफ गोळे आपलेच आहेत. शाबुद्दीन म्हणाला, गोळे पोचत नाही ना किल्ल्यावर? आदेश दिला सैन्याला, झाडं तोडा आजूबाजूली. 1.5-2 महिने काम चालू आहे. शाबुद्दीननं आकस्मिक किमया केली. किल्ल्याच्या उंची इतका लाकडी बुरुंजच त्याने उभा केला. लाकडी दमदमा का? तर या बुरुंजावर, तोफा बुरुंजावर नेऊन ठेवायच्या आणि तिथनं वरनं गोळे सोडायचा.
बुरुंज उभा राहिला, तोफाही वर चढवल्या. आता बुरुंजावरनं तोफबारी करायची, बघू किती दिवस लढतायत. रात्र झाली, मुघल थकलेले होते, मुघल शांत झोपले. पण तेव्हाच नेमके 1:30 वाजता मराठे बाहेर पडले. बुरुंजाच्या पुढे आले. दारुगोळा बुरुंजाच्या कडेने ढासून भरला. पूर्वी होके असायचे, होके. होके म्हणजे गावठी बॉम्ब. नारळाची कवटी घ्यायची, त्याच्यात पॉइंटेड खिळे भरायची, दारू ढासायची, त्याला वाटण लावायची, पेटवायची आणि द्यायचं टाकून. पाच सहा नक्की जायबंदी. मुघलांना पत्ता लागू नये. मराठे मुघलांच्या छावणीत.